आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक.
भारतीय जनता पक्षाचे कोपरगाव नगरपालिकेचे आपले उमेदवार सन्माननीय संधानजी यांच्या प्रचारार्थ आज उपस्थित आपल्या राज्याचे लोकप्रिय उपमुख मुख्यमंत्री, आमच्या सर्वांचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, मंत्रिमंडळातील माझे सहकारी माननीय गिरीश भाऊ महाजन, आपल्या माजी आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे, माझे मित्र आणि संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय बिपिनदादा, विधानसभेतले माझे सहकारी विक्रमजी पाचपुते, माननीय विवेक भैया कोल्हे, माननीय रवी काका बोरावके, भारतीय जनता पार्टी आर पी I लोकशाही आघाडीचे सर्व उमेदवार, पदाधिकारी उपस्थित बंधू भगिनी आणि मित्र हो, आज आपल्या जिल्ह्यामध्ये ही पहिलीच प्रचाराची सभा आहे आणि आज या जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाला मताधिक्य मिळवून देण्यासाठी आणि सर्व उमेदवार आपल्या जिल्ह्यामध्ये जे भारतीय जनता पक्षाचे उभे आहेत त्यांना निवडून देण्याकरता आज आपल्यामध्ये उपस्थित झालेले आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने मी मनपूर्वक स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. निवडणूक सुरू झाल्याच्या नंतर एक मोठी चांगली सुरुवात आपल्या भारतीय जनता पक्षाने केली आणि आज राज्यभरामध्ये शंभरहून अधिक जागा बिनविरोध आणण्याचं काम माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे आणि चांगली मला वाटतं आपलं एक शुभशकून म्हटला पाहिजे या दृष्टीने या संपूर्ण निवडणुकीची आता सुरुवात झालेली आहे. अनेक ठिकाणी आघाड्या आहेत, बिघाड्या आहेत, परंतु विधानसभेच्या प्रचंड यशानंतर सर्वाधिक जागा जिंकणारा आपला भारतीय जनता पक्ष एकशे पस्तीस जागेवर निवडून आला आणि एक राज्यामध्ये नाव विक्रम केला आणि तोच विक्रम उद्याच्या नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून देताना आपला करून दाखवायचा, ही विनंती करण्यासाठी मी आपल्या समोर उभा आहे. आज राज्यातल्या वेगवेगळ्या आघाड्यांवर काम करताना प्रामुख्यानं त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदय उल्लेख करतील, परंतु आपल्या अहिल्यानगरकरता आता विशेष जे काम त्यांच्या माध्यमातून सुरू आहे ते म्हणजे आपल्या शिर्डी औद्योगिक वसाहतीमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण करण्यासाठी त्यांनी संरक्षण उत्पादन क्लस्टर जे आपल्याला मंजूर केलं त्यासाठी मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. दोन हजाराच्या वर या शिर्डी औद्योगिक वसाहतीमध्ये तरुणांना रोजगार मिळणार आहे. जे आता उल्लेख झाला पशुसंवर्धन खात्याच्या जागेचा, त्यावेळी मी पशुसंवर्धन मंत्री असताना सुद्धा ही औद्योगिक वसाहतीला जागा द्यावी अशा प्रकारचा आपण त्यावेळी निर्णय केला होता, परंतु नंतरच्या काळामध्ये त्या ठिकाणी तो निर्णय मागे पडला. परंतु जे काही निर्णय आपण करत चाललेलो आहोत, विशेष करून आपल्या या दुष्काळी भागाला वरदान ठरणारा निळवंडे प्रकल्प, चाळीस वर्ष लोक पाण्याची वाट पाहत होते, तो प्रकल्प केवळ आणि केवळ माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्यामुळे पूर्ण होऊ शकला, दुष्काळी भागाला पाणी मिळू शकला. आणि आज पश्चिम वाहिन्याचं पाणी असेल, दुष्काळमुक्त महाराष्ट्र करण्याचा मुद्दा असेल, अतिशय समर्पित भावनेनं त्यांनी आपलं हे सगळं काम राज्य दुष्काळमुक्त करण्यासाठी सुरू केलं. आणि हा संपूर्ण जो जेरात भाग आहे, संपूर्ण पाण्याच्यावर अवलंबून असणारा आपला भाग आहे, समन्याय पाठी पाणी वाटपांना प्रभावित झालेला संपूर्ण भाग आहे. मला वाटतं पश्चिम वाहिन्यांचं पाणी आणण्याच्या नंतर हे सगळे प्रश्न आपोआप सुटतील, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये काही शंका नाही आहे. आज आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वच ठिकाणी आज महायुतीचे आपले उमेदवार उभे आहेत. बारापैकी दहा ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. दोन ठिकाणी आपल्या मित्र पक्षाचे उमेदवार उभे आहेत, ज्या ठिकाणी आपली महायुती आहे. परंतु खऱ्या अर्थानं उद्या या राज्याच्या औद्योगिक आणि नागरीकरणाच्या वाढत्या विस्ताराकरता जर खऱ्या अर्थानं आपल्याला जर काम करून घ्यायचं असेल तर भारतीय जनता पक्षाशिवाय पर्याय नाही, हे मला आपल्या ठिकाणी मुद्दाम सांगितलं पाहिजे. आणि म्हणून कोपरगावचे नगराध्यक्षपदी उमेदवार उभे आहेत, त्यासाठी बाकी राज्याच्या विषयी मी बोलणार नाही, त्याच्या संदर्भात ताईंनी उल्लेख केला, विवेक भाईंनी सगळे ठराव मंजूर केले. आता त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री महोदय अधिक भाष्य करतील. परंतु कोपरगावच्या या सगळ्या राजकारणाच्या धकाधकीमध्ये आज आपला जो उमेदवार आहे भारतीय जनता पक्षाचा, आणि तो फक्त आणि फक्त माननीय संधानजी आहेत, हे मी आपल्याला ठिकाणी सांगितलं पाहिजे.
त्यामुळे आपण या शब्दामध्ये कुठल्या मनामध्ये शंका ठेवण्याचं कारण नाही. आणि निवडणुका अतिशय स्वच्छ अंतःकरणाने आपण समोर गेलं पाहिजे. किंतु परंतु ठेवण्यामध्ये काही अर्थ नाही. तुम्ही मला आका म्हणा, काही म्हणा, मला काही वाटत नाही. पण तुम्हाला हे सांगितलं पाहिजे, एकदा आकाच्या मनात जर आलं तर काय होऊ शकतं हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो, करून दाखवू शकतो आपण. त्यामुळं आपण आपल्या वक्तव्यावर जरा नियंत्रण ठेवलं पाहिजे. कोणाला आका म्हणायचं, कोणाला काका म्हणायचं, कोणाला बाका म्हणायचं, हे याला मर्यादा पाहिजे. आपल्याला जर निवडणुकीत यश पाहिजे असेल तर आपण आपल्या मनावर संयम ठेवला पाहिजे आणि संयमानात यश मिळू शकतं, उथळेपणानं यश मिळत नाही, हे तुम्हाला सांगून टाकतो नम्रपणे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आम्हाला स्पष्ट आदेश आहे फडणवीस साहेबांचे, आणि मी साहेब आपल्या खात्री देऊ इच्छितो की कोपरगावचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचा निवडून येईल, मी आपल्या खात्री देतो. आणि म्हणून आमच्या भाचीला शंका ठेवण्याचं कारण नाही. कायम ती मामाच्याबद्दल मामावर बोलत राहते, पण तिचा अधिकार आहे, विचारीचा हरकत नाही. मामा हे शांत स्वभावाचा आहे, सहन करतो सगळं. मी शांत माणूस आहे, तुम्हाला माहिती आहे का नाही? का नाही माहिती तुम्हाला? शांत आहे मी, काय कोणाला त्रास देत नाही, काही नाही तुम्हाला. मला कोणी म्हणजे मला त्रास द्यायला आवडत नाही. आणि मी आमच्या आमच्या भाचीला मी सांगू इच्छितो, स्नेहाताई, तुम्ही चिंता करू नका, ही निवडणूक आपणच जिंकणार आहोत. काहीतरी आपल्या मनात शंका ठेवू नका. निवडणूक जिंकण्यासाठीच आपण कोपरगावमध्ये आलेलो आहोत. आणि आज साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना त्यांचा कुठे शब्द खाली पडेल, त्यांना त्यांचा अनादर होईल असं एक कोणतं काम आम्ही करणार नाही, ही मी माननीय मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो. पुन्हा एकदा मनापासून आपण सर्वांनी भारतीय जनता पक्षाचे आपले उमेदवार आणि सर्व नगरसेवकांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावं अशी विनंती करतो. मनापासून धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि शेवटी साहेब एकच मुद्दा सांगतो, या जिल्ह्यामध्ये सध्याच्या लोकांच्या मध्ये भीतीचं वातावरण आहे बिबट्यांचं. जवळजवळ दोन हजाराच्या वर बिबटे जिल्ह्यामध्ये आहे, लोकांच्या मध्ये भीतीचं वातावरण आहे. पण आपण राज्यातला पहिला निर्णय केला, जवळजवळ नऊ कोटी रुपये आपण डी पी डी सीमधून दिले, बावीस गाड्या आता आपण रेस्क्यू व्हॅन विकत घेतल्या, नाईट कॅमेरेज घेतले आपण, त्या ठिकाणी तीनशेच्या वर पिंजरे आपण विकत घेतले, थर्मल ड्रोन घेतो घेतले आपण आता. आणि सर मला सांगितलं पाहिजे की पुढच्या काही दिवसांमध्ये, कारण कोपरगाव तालुक्यातच मोठ्या घटना घडल्या चार आणि जिल्हाभरामध्ये घटना घडत आहेत, परंतु आपल्या नेतृत्वाखाली या संदर्भामध्ये प्रभावी उपाययोजना आम्ही करतोय, ही मुद्दाम आपल्याला सांगितलं पाहिजे. पुन्हा एकदा साहेब आपलं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.